दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उद्या दिनांक 8 जून रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात करणार होते, परंतु आता या उपोषणासाठी पोलिसांनी परवानगी नाकारल्याचं समोर आलंय. वडीगोद्री आणि दोदडगाव येथील ग्रामस्थांनी उपोषणाला विरोध केला असून अंबड तहसीलदारांकडे नागरिकांनी उपोषणाला परवानगी न देण्याची मागणी केली आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे त्रास होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जरांगे पाटील हे उद्या दिनांक 8 जून पासून आमरण उपोषणाला सुरुवात करणार होते, परंतु आता पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर जरांगे पाटील उपोषण करण्यावर ठाम राहणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.